मित्रांनो, आपण चराठा या गावामध्ये आहोत. हा आमचा वैयक्तिक डोंगर आहे. याला हरणखोरी असं म्हट म्हणतात. बाजूला उन्हाळखोरी आहे आणि काल लागलेल्या वनव्यामध्ये, आगीमध्ये संपूर्ण डोंगर भस्मसात झाला आहे, भस्मसात. आमच्या बाजूचे डोंगरसुद्धा जळालेले आहेत सगळे. अत्यंत ते पाहण्यासाठी आम्ही आलो या डोंगरामध्ये. मला सांगायला खेद वाटतो, मी स्वतः वड, पिंपळ, कडुलिंब, पिंपरी यासारखे चिंचा झाडं लावले होते. काय झाले काय माहीत, बघू आपण आता. लिंब मात्र जळले सगळे. मांजरदार नावाचं हे शेत आहे. ही जी खोरी दिसते याला हरणखोरी म्हणतात. आणि काल जी भयंकर आग लागली होती, वणवा पेटला होता. कोण्या दुश्मनानं, हरामखोरानं या ठिकाणी कुठंतरी बांध पेटून दिला म्हणा, किंवा कोणीतरी बिड्या सिगरेट वाढणाऱ्या माणसानं, आणि रात्रभर हा वणवा पेटत होता ढणढण. असं हजारो एकर आपण कल्पना करू शकत नाही किती जळालं आहे. बघा, दुःख होतं. आता आम्ही लावलेले झाडाचं काय झालंय ते बघायला चाललो. आणि फक्त दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे बांध पेटून देणारे शेतकरी, अत्यंत फालताड कार्यक्रम आहे. आणि दुसरं म्हणजे दारू पिण्यासाठी येणारे टोळके, आणि या टोळक्यांमुळं सुद्धा हे डोंगर जळत आहेत. हजारो एकर डोंगर जळालेला आहे. पहा, वनव्यामध्ये जळून नष्ट झालेलं ह्याला माकड शिंदोळ्या म्हणतात. त्याचं हे बन आहे, नष्ट झालं आहे. तसंच जो भाग आहे बिन पाण्याचा, त्या ठिकाणी येणारा निवडुंग हे सुद्धा जळून पार खाक झाले. झाडं तर जळलेतच.
आता ते प्रायव्हेट आहे पलीकड?
सगळं त्या बंदी आहे का, म्हणजे ब- प- पवळ घातलेली का, पवळ म्हणजे भिंत दगडाची, त्या दगडाच्या पलीकडं वन विभागाचं आहे. अलीकडं समजा आपापलं स्वतःच आहे.
मग वन विभाग कोणाच्या हद्दीत आहे?
पलीकडं ते त्या पवळीच्या पलीकडं. हा बघ, हे हे आपलं हा चराटा आहे, काही काकडी आहे पलीकडं.
नाही, अं, चरा चराटा हद्द आहे का? पलीकड काकड आहे का?
हम्म.
हे आमचं स्वतःच आहे सर हे.
हो ना, हां.
हा सगळं नष्ट झालं मित्रांनो. मला एवढं वाईट वाटलं. मी आज सकाळी ज्यावेळेस मला कळालं, हे रात्री कळालं खरं तर, तहसीलमधून फोन आलं. मी फोन विचारलं, वडील म्हणले जळालं आहे पण आपलं नाही जळालं. आणि सकाळ सकाळी त्यांचा फोन आला की संपला सगळं. अजूनसुद्धा तुम्ही बघू शकता इथं जाळ चालूच आहे. आता हे एवढं मोठं क्षेत्र आहे की काय कुणी काहीच करू शकत नाही. बघा हा लिंब जळून नष्ट होऊन खाली पडलाय बघा. कडुलिंब आहे हा. किती मोठमोठाले झाडं जळून खाक झालीत खाली. तुम्ही बघता जिवंत. हा कडुलिंब आहे बघा, पेटून नष्ट झालाय सगळा. अजूनही तिथं आग आहे दिसते तुम्हाला, आग फुललेली सगळी. राहिला बघा हे जाळं केलेलं मी, हे आळं केलेलं दिसतंय का तुम्हाला?
काहीच नाही त्यात राहिलं. हम्म.
हे आळं मी केलेलं स्वतः. दिवस रात्र आलो इथं. हा बघा, हे उन्हाळ्यात पाणी घालायचो मी.
हम्म.
काय झालंय बघा ना, त्याचा जीव काय म्हणला, संपला कार्यक्रम.
किती कोळसा झाला त्याचा आता.
ही जाळी लई मोठी होती.
ते जाळीत आता काय राहिलं नाही.
लिंब एवढे होते लिंब इथं, तुम्ही म्हणता ना सगळं लिंबनच झालं असतं.
हम्म.
लिंब एक काहीच नाही राहिलं.
नाही, लिंब तर राहिलीच नाही आता, रोप राहिली नाही त्याची.
काही नाही हो. इथं एक पिपळ होता बघा ना सर, इथं पिपळ होता बरं का.
हे बघा ना, सगळं पटांगण साफ झाले. हम्म, इथे एक होता.
बघा इथं एक पिपळ लावला होता, गेलं हो सगळं माझं. या हा बघा तिकडे बघा, हे वड आपण दोघांनी लावलेलं आहे सर. हे वड
हो.
लोक आहे हो बघा, जळला हो. बघा हे वड जळाला.
हाय गेली त्याला पूर्ण वरी.
काय सगळं इथं इथं काट लावले होते सगळे असं आणि जळालं.
काट्या जळून गेल्या सगळ्यात.
सात वर्षाचं झाड होत आहे.
हम्म.
मला सकाळपासून करमत नाही सर, जेवलो पण नाही. मला यायची पण डेअरिंग झाली नाही. उन्हाळ्यामध्ये चार पाच बार झाडाला या इतका जीव होता या झाडावर. एकादशीच्या दिवशी लावला होता, विठ्ठल नाव ठेवलं होतं. सगळं संपलं इथं कार्यक्रम.
सगळे स्मशान केलं इथं, सगळं मशान. एका माणसाच्या चुकीमुळं इथं हजारो जीव, लाखो जीवांचे जीव गेले.
हा दोन हजार अठराचा येऊ.
कोरोनाच्या आधी लावला होता आपण.
शाळेतून तोडून आणला होता पाटा, इतका भारी आलता ना.
हम्म गाडीवर वाहून आणला होता. नाही पण फुटन गुरुजी बरं का, कारण तुमचं प्रेम त्याच्यामध्ये समर्पित आहे.